आपल्या सगळ्यांच्या समक्ष पातळीतला उत्साह आहे अत्यंत उत्साहित कार्यकर्ता आहे वास्तविक पाहता काल विड्रॉल झाले आणि आज अशा प्रकारची सभा म्हणजे प्रचाराचं नारळ फोडण्याची नाही तर हा विजय सभा अशा प्रकारचा एक उत्साह होता गली गली मे शोर आहे और कोण शोर आहे याच उत्तर आता जनतेला मिळालेलं आहे फार भरगतचा अशा स्वरूपाचा प्रतिसाद लोकांकडून मिळत आहे राज्यामध्ये काय परिस्थिती आहे एकूण महाविकास आघाडीची काही ठिकाणी महाविकास आघाडीमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात दुखळी दिसून येते एकूण काय बिहार आता निवडणुकीचा निकालाचा परिणाम इथं दिसून येतोय आम्ही स्थानिक पातळीवर सर्व अधिकार दिले होते त्यामुळे काही ठिकाणी आम्ही आघाडीत लढत आहोत तर काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत सुरू आहे त्यामुळे एकंदरीत प्रत्येक पक्षाला आपली वैचारिक आणि संघटनात्मक वाढ करण्याची एक संधी हवी असते स्थानिक कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत आणि त्यामुळे आम्ही अधिकार स्थानिक पातळीवर दिले होते राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी मात्र ती कार्यकर्त्यांची निवडणूक म्हणून लढत नाही नेत्यांनी मंत्र्यांनी आमदारांनी त्यांच्या पत्नी त्यांच्या बहिणी त्यांचे भाचे त्यांचे मावे भाऊ हे उभं करून या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षांनी कार्यकर्त्याला बाजूला सांगलेलं आहे तर दुसरीकडे मोठ्या प्रमाणावर वर्लीवाले कोयता गँगवाले ब्राऊन शुगरवाले मॉब लिंचिंग करणाऱ्या आरोपींना त्यांनी तिकीट दिलेले आहे म्हणजे कार्यकर्ता दोन्हीकडून पाठ ठरून एकीकडे घरातले लोक तर दुसरीकडे गुंडागर्दीला प्रोत्साहन भारतीय जनता पार्टीने या निवडणुकीत दिलाय उमेदवारी अर्ज मागे घेण्यासाठी भाजपकडून प्रचंड तंत्र वापरण्यात आलं काही व्हिडिओ बाहेर काय वाटते लोकशाही का वस्तुस्थिती आहे मी इतरत्र महाराष्ट्रातल्या उदाहरणांकडे लक्ष आपलं येणार नाही ते सर्व पब्लिक डोमेन मध्ये आहे मात्र चिखलदरा या ठिकाणी मुख्यमंत्र्यांचे दुसरे मामेभाऊ म्हणजे पहिले मामेभावांनी जैन बोर्डिंगची जमीन की पुण्यातली कशी लाटली लुटली आणि विकली हे माहिती आहे तर त्यानंतरचे दुसरे मामे जे आहेत हे चिखलदरा या ठिकाणी अमरावतीचे रहिवाशी असताना चिखलदरा या ठिकाणी त्यांना उभं केलं आणि त्यांच्या विरोधातल्या सात लोकांना त्यांनी दमदाटी करून जिवे मांडायची धमकी देऊन विड्रॉ करायला लावले ही एक परिस्थिती आहे तर अहिल्याबाई नगरमध्ये पोलीस येतात ज्यांनी अर्ज भरलाय त्यांना पकडून नेतात त्याच्यावर खोटे खाटे गुन्हे दाखल करतात रात्री पोलिसांच्याच गाडीतून विखे पाटील साहेबांकडे घेऊन जातात विखे पाटील साहेब त्यांना चित्रपटामध्ये खलनायक कसा वागतो तशा पद्धतीनं त्याचा धोस देतात की विड्रॉल भल्या बोल्याने करून घे नाहीतर आम्ही तुझा जेलमध्ये टाकू हे एकंदरीत महाराष्ट्राचा खरा चेहरा आहे त्यामुळे लोकशाही गुंडाळून टाकण्याच्या अनुषंगानं भारतीय जनता पक्ष जे महाराष्ट्रात करत आहे हे पुरो महाराष्ट्राला असतील अशोकसेवक सेंचुरी मारली असं स्वतः रवींद्र काय सेंचुरी दमदाटीची सेंच्युरी त्यांनी मारलेली आहे ते एवढे लोकप्रिय नाही त्रिकाल बाधित सत्य तुम्ही सत्तेत असताना सत्येची एवढी आव तुम्हाला आहे की तुम्ही निवडणुका देखील संपन्न होऊ देत नाही म्हणजे एकीकडे मत चोरी असताना दुसरीकडे आता ही धमकी देऊन ते ज्या पद्धतीने निवडणुका कॅप्चर करत आहेत याचा अर्थ स्पष्ट आहे की मतचोरीच नव्हे तर हा मतचोरीचा दुसरा अध्याय महाराष्ट्राच्या समोर आलेला आहे आणि लोकशाही गुंडावून ठेवण्याच्या अनुषंगाने त्यांनी प्रयत्न सुरू केलेले आहेत अजित पवारांनी काही वेळापूर्वी वक्तव्य <coughs> आहे की बारामतीकरांना खरं तर त्यांनी असं विधान केलं की मत देणं तुमच्या हातात आहे निधी देणं माझ्या <coughs> हातात आहे जर माझ्या उमेदवारांना निधी कमी पडला तर मी निधी कमी मतदार कमी पडला तर मी निधी कमी येईल ही दादांची दादागिरी आहे थँक्यू आणखी एक प्रश्न आहे की पाथरीच्या तुमच्याही आता नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारावर गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न करण्यात आला जे महाराष्ट्रात सुरू आहे तेच दुर्दैवाने पाथरीत होत आहे आणि साईबाबांच्या भूमीत हे होत असताना आमचा एवढाच या निमित्तानं नागरिकांना आहे की श्रद्धा आणि सबुरीची आता परिसीमा ही भारतीय जनता पक्ष बघत आहे आणि हा जुलम आणि अन्याय हा अति झाला रावणालाही एवढा अहंकार नव्हता जेवढा अहंकार आज भारतीय जनता पार्टी आहे शेवटचा प्रश्न महायुतीमध्ये तीन पक्ष राज्यात सत्तेचा वाटा घेत असताना स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये भाजप शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी तर काही ठिकाणी भाजप विरुद्ध राष्ट्रवादी अशा सत्तेतीलच पक्ष लढत लढत आहेत तर भारतीय जनता पक्ष दोन्ही त्यांच्या मित्रांना खूप केल्याशिवाय राहणार नाही दोन हजार एकोणतीस ला या दोघांनाही बाहेरचा रस्ता दाखवून भारतीय जनता पक्ष स्वतंत्र महाराष्ट्रात लढेल तिचीही मानती आहे थँक्यू